नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना बेकायदेशीर क्रिकेट सट्टा बुक्कीवर कारवाईसाठी भाजप नेते दीपक माने यांचं निवेदन. सांगली जिल्ह्यामधील बेकायदेशीर क्रिकेट मॅच, सट्टा बुक्की व जुगार अड्डेवर कडक कारवाई व्हावी यासाठी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली जिल्हा तसेच करमणुकीच्या नावावर परवानगी घेऊन अवैधरित्या चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर धर्मादाय आयुक्त यांना कारवाईसाठी भाजप नेते दीपक माने यांनी निवेदन दिले होते. पण यावर पोलिसांच्याकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगली जिल्हा अंमली पदार्थ व व्यसनापासून मुक्त करण्याचा संकल्प करून त्या दिशेनं योग्य वाटचाल चालू आहे. यासाठी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी पदार्थ तस्करी व अवैध धंद्यांची माहिती देण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन देत आहेत. अंमली पदार्थ तस्करी, विक्री व बेकायदेशीर क्रिकेट सट्टा, जुगार अड्डा हे अवैध धंदे एकमेकांशी निगडीत आहेत. बेकायदेशीर क्रिकेट सट्टा व जुगार अड्डे यामुळे अनेक नागरिक, तरुण युवक बर्बाद होऊन कर्जबाजारी होत आहेत. अंमली पदार्थ व्यसनाकडे वळत आहेत. युवक व्यसनाधीन होऊन गुन्हेगारीकडे वळत आहेत. त्यामुळे काही नागरिकांच्या तक्रारी सट्टा बुकींची भाजप नेते दीपक माने यांच्याकडे आलेले आहेत. सांगलीमध्ये बेकायदेशीर चालू असलेल्या काही क्रिकेट सट्टा बुकी धारकांची नावं, जुगार अड्ड्याची ठिकाणं माहिती भाजप नेते दीपक माने यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. क्रिकेट सट्टा व जुगार अड्डा बंद झाले नाहीत. आता तर IPL क्रिकेटची मोठी स्पर्धा चालू आहे. यामध्ये संबंधितांकडून राजरोसपणे क्रिकेट सट्टा व जुगार अड्डा चालू आहे. सद्यस्थिती पाहता आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारी, यात प्रामुख्यानं सांगली, मिरज आणि कुपवाड शहर परिसरामध्ये अवैध व्यावसायिकांचं प्रमाण वाढले असून गुन्हेगारी वृत्तीच्या पोरांना धार्मिक देवाणघेवाण करून त्यांच्या साहाय्यानं मोठ्या प्रमाणात क्रिकेट बॅटिंग, सट्टा, मटका व जुगाराचे क्लब व त्याला जोडधंदा म्हणून दारू, गांजा, ड्रग्ज सारखे अंमली पदार्थ यांचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू असून त्या गुन्हेगार मुलांच्या साहाय्यानं जबरी वसुली, मारहाण असे प्रकार करून अनेकांना या सर्व प्रकाराला बळी पाडत आहेत व आपल्या येणाऱ्या भावी पिढीचे भले नुकसान होत आहे. या सर्व बाबी लक्षात घेता यांना कुठंतरी आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे. तरी क्रिकेट सट्टा बुकी व जुगार अड्डे बंद करून योग्य ती कारवाई करण्याबाबत आपणाकडून तात्काळ आदेश व्हावेत अशी मागणी भाजप नेते दीपक माने यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी त्यांनी या मागणीची दखल घेत कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय.